सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
चाइल्ड डेव्हलपमेंट आणि ट्रीटमेंट सेंटर मागील पंधरा वर्षापासून लहान मुलांच्या विकास, वर्तन आणि शिकण्यावर यशस्वीरित्या काम करत आहे. ज्या मुलांना वयानुसार चालता बोलता येत नाही, इतर मुलांच्या तुलनेत खूप मागे पडतात, अभ्यासात खूप मागे असतात किंवा autism, A D H D, Down syndrome, development delay अशा अनेक विकासात्मक समस्या असणाऱ्या मुलांवर सी आर सीमध्ये मूल्यमापन आणि योग्य उपचार केले जातात. ज्या मुलांना नॉर्मल जीवन जगताना अडचणी येतात, अशा मुलांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्याचे काम सी आर सी केंद्र, तेथील डॉक्टर्स, स्टाफ अविरतपणे करत आहे. सी आर सीचे Mumbai, नवी Mumbai, ठाणे, नागपूर आणि नाशिक येथे केंद्र यशस्वीरित्या सुरू असून पंधरा वर्षाच्या काळात नऊ हजारपेक्षा जास्त मुलांना स्वावलंबी करून त्यांना शालेय जीवनात आणि समाजात स्थान देण्याचं काम सी आर सी आणि त्यांची टीम करत आहे. एका छताखाली ॲक्युपेशनल थेरपिस्ट, फिजिओथेरपिस्ट, सायकॉलॉजिस्ट आणि स्पेशल एज्युकेटर एकत्र येऊन मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी कार्यरत आहेत. पालकांच्या आग्रहाखातर नाशिक येथे दोन वर्षांपूर्वी C R C centre Krishinagar college road येथे सुरू करण्यात आलेले आहे. चला तर मग आज नाशिक डायरीमध्ये आपण सी आर सी सेंटरबद्दल माहिती जाणून घेऊयात रिजनल हेड आणि कन्सल्टंट डॉक्टर प्रियंका अशर यांच्याकडून.
नमस्कार, मी डॉक्टर प्रियांका आशर, Child Development and Treatment Centre, Nashik इथे मी रिजनल हेड आहे आणि कन्सल्टंट आहे. Autism, A D H D, delayed development असे काही डिझेबिलिटीज मुलांमध्ये दिसून येतात, ज्याच्यामुळे मुलांचा ओव्हरऑल डेव्हलपमेंट, बिहेवियर, लर्निंग, सामाजिक परिपक्वता, ओव्हरऑल सोशल स्किल्स, अकॅडमिक्स हे सगळं प्रॉब्लेममध्ये येतं. जर मूल दोन वर्षाचं झालेलं आहे आणि अजूनपर्यंत बोलत नाही, जर दीड वर्षाचा आहे आणि अजून चालत नाही, आपल्याला बघत नाही, स्वतःच्या नावाला रिस्पॉन्ड करत नाही, स्वतःच्या दुनियामध्ये राहतो, खूपच इरिटेबल राहतं किंवा हायपर ॲक्टिव्ह राहतं, अशाच बऱ्याचशा मुलांचं निदान आणि त्यांच्यावरती ट्रीटमेंट सी आर सी आमची संस्था करते. या मुलांना त्यांच्यावरती ट्रीटमेंट करणं आणि त्यांना स्कूलचा हिस्सा बनवणं, समाजाचा हिस्सा बनवणं हे आम्ही काम करतो. आपले बरेचसे सेंटर्स आहेत. काही सेंटर्स Mumbai मध्ये, नवी Mumbai मध्ये, नाशिकमध्ये, नागपूरमध्ये आणि ठाण्यामध्ये आहेत.
आपली एक मल्टीडिसिप्लिनरी टीम आहे, ज्याच्यामध्ये वेगवेगळे प्रोफेशनल्स एकत्र येऊन मुलांच्या बिहेवियर, लर्निंग आणि डेव्हलपमेंटवरती काम करतात. गेल्या पंधरा वर्षापासून आम्ही दीड हजारपेक्षा जास्त मुलांना नॉर्मल स्कूलमध्ये इंटिग्रेट करून त्यांना एक समाजाचा हिस्सा बनवण्यामध्ये मदत केलेली आहे. जे पालक स्वतःचा जॉब सोडून घरी बसले होते मुलांची काळजी घ्यायला, त्यांना आम्ही सक्सेसफुली त्यांच्या जॉबमध्ये परत पाठवलेलं आहे. असे हजारो फॅमिलीज जे त्रस्त होते मुलांच्या डेव्हलपमेंटला घेऊन, बिहेवियरला घेऊन, लर्निंगला घेऊन, त्यांना आपण स्ट्रेस फ्री केलेला आहे आणि त्यांची मदत केलेली आहे. एप्रिल हा मंथ ऑटिझम अवेअरनेस मंथ आहे. ऑटिझम ट्रीटमेंटचा सर्वात महत्त्वाचा पैलू असतो राईट प्रोफेशनलला सिलेक्ट करणं, जे प्रोफेशनल तुमचे क्वेश्चनचे सायंटिफिकली आन्सर्स देऊ शकतात आणि ऑटिझममधून बाहेर कसं यायचं त्याबद्दल माहिती देऊ शकतात. सी आर सीमध्ये टाईम टू टाईम रिव्ह्यूज केले जातात. त्या रिव्ह्यूमध्ये ट्रीटमेंटमध्ये वेळाच्या अकॉर्डिंगली बदल केली जाते. म्हणूनच सी आर सी एक एथिकल संस्था म्हणून ओळखली जाते. सी आर सी नाशिकमध्ये आम्ही गेल्या दोन वर्षापासून दोनशे मुलांना ट्रीट केलेला आहे. त्याच्यापैकी तीस मुलांना आम्ही सक्सेसफुली डिस्चार्ज दिलेला आहे. जर तुमच्याही आजूबाजूला अशी कोणती मुलं असेल किंवा तुमच्या घरामध्ये अशी मुलं असेल ज्याच्यामध्ये काही साईन्स अँड सिम्पटम्स दिसून येतात, सो तुम्ही लवकरात लवकर त्याच्यावरती निदान करा आणि त्याची ट्रीटमेंट सुरू करा. जर तुम्ही आमच्या सेंटरला व्हिजिट करायचं असेल तर College Road Child Development and Treatment सेंटरला येऊ शकतात. धन्यवाद.
नमस्कार, मी अमित पवार. अ, माझ्या मुलाचं नाव अमन पवार. अमन जेव्हा अडीच वर्षाचा होता तेव्हा त्याच्यात डेव्हलपमेंटल इश्यू होते, जे आम्ही नोटीस केलं आणि नोटीस केल्यानंतर आम्ही आमच्या डॉक्टरांकडे गेलो. आमच्या डॉक्टरांनी आम्हाला सांगितलं की मे बी तो ऑटिझम ऑटिस्टिक असेल. अ, जेव्हा आम्हाला कळलं की ऑटिझम काय असतं, तेव्हा आम्ही त्याच्यासाठी एक थेरपी सेंटर कुठे थेरपी घेतली पाहिजे यासाठी सर्च सुरू केलं. तर फेसबुकवर आम्हाला कळलं की सी आर सी म्हणून चाइल्ड रिहॅबिलिटेशन सेंटर नावाचं एक सेंटर नाशिकमध्ये नवीनच सुरू झालं होतं आणि आम्ही सी आर सीला आलो. जेव्हा आम्ही सी आर सीला आलो तेव्हा अमनची परिस्थिती अशी होती की अमन आई वडील म्हणजे मला आणि माझ्या बायकोला दोघांना ओळखू शकत नव्हता, मम्मी पप्पासुद्धा म्हणू शकत नव्हता किंवा कोणाशी तो आय कॉन्टॅक्टसुद्धा करायचा नाही. पण अ, जेव्हा आम्ही सी आर सीला एनरोल केलं आणि एनरोल केल्यानंतर एकाच महिन्यात आम्हाला फरक दिसायला लागला. तो आय कॉन्टॅक्ट तर करायलाच लागला आणि आत्ता दीड वर्षानंतरच्या थेरपी दीड वर्षानंतर अ, त्याच्यात जे बदल झाले ते खूपच रिमार्केबल आहे. म्हणजे अमन आता ऑलमोस्ट ऑटिझमच्या बाहेर येण्याच्या परिस्थितीत आहे. अमनमध्ये जे बदल झाले त्याबद्दल मी सी आर सीचे डॉक्टर डॉक्टर सुमित शिंदे, डॉक्टर सौमिल सर आणि डॉक्टर प्रियंका मॅम व त्यांच्या थेरपिस्टची जी टीम आहे त्यांना धन्यवाद देऊ इच्छितो की त्यांनी खूप कमी वेळात अमनमध्ये खूप चांगलं इम्प्रुव्हमेंट केलं आहे. त्यासोबतच मी बाकी इतर पालकांना विनंती करतो की जर आपल्या मुलामध्ये कोणतेही डेव्हलपमेंटल इश्यू असतील तर कोणताही न्यूनगंड न बाळगता, समाजाची पर्वा न करता लवकरात लवकर त्याला एका सी आर सी सारख्या चांगल्या थेरपी सेंटरमध्ये घेऊन या.
Ravi Kottewar, Nashik news, Nashik.